मुंब्रा पोलीस स्टेशनच्या सायबर सेल पथकाने जीवनसाथी.com या ॲपवरून महिलांना लग्नाचे आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. विशेष म्हणजे उत्तर प्रदेश येथे जाऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या संदर्भात एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. जीवनसाथी.com वेबसाईट बनावट ID बनवून सदर वेबसाईट प्रोफाईलवरून फिर्यादी यांच्यासोबत लग्न करण्यासाठी ओळख वाढवून विश्वास संपादन करून वेळोवेळी वेगवेगळी कारणं सांगून फिर्यादीचे बँक खातेवरून आरोपींनी खात्यामध्ये 13,54,981 रक्कम ऑनलाईन स्वरूपात घेऊन ती फिर्यादीस परत केली नाही. या संदर्भात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये दाखल झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक नितीन पगार तसेच सायबर सेल पथकाचे पोलीस अधिकारी सहपोलीस निरीक्षक प्रवीण सुरवाडे तसेच पोलीस उपनिरीक्षक विजय सानप यांच्या पथकाने जीवनसाथी.com वरून प्राप्त झालेली माहिती, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि IP address तसेच फिर्यादी यांचे पैसे ज्या अकाउंटमध्ये प्राप्त झाले त्या बँककडून प्राप्त झालेली डिटेल्स, गुन्ह्यात वापरलेले मोबाईल क्रमांक, CDR, IPDR यांचं तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामध्ये असलेल्या आरोपीला उत्तर प्रदेश येथून अटक केलेला आहे. या आरोपीचं नाव जैद फुल खान असून तो 24 वर्षाचा आहे. तर शहाजहानाबाद येथून त्याला पोलिसांनी अटक केलेला आहे. तर त्याला 5 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील माहिती आज पत्रकार परिषदेअंतर्गत देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये 30हून अधिक महिलांची फसवणूक झाल्याची शक्यता वर्तवली आहे.
वेबसाईट आहे, त्याच्यावरती बोगस प्रोफाईल बनवलं त्यांनी फहादनी आणि त्या ॲक्च्युली जो प्रोफाईलमध्ये माणूस होता तो जैद खान होता आणि ते फहादच्या नावाने त्यांनी बनवलेलं होतं.
कशा प्रकारे तो बायकांना फसवत होता?
आता हा जो जैद खान आहे याचा स्वतःचा स्टुडिओ आहे, हेअर स्टुडिओ आहे आणि हा एकदम स्मार्ट म्हणजे पिक्चरमधल्या हिरोसारखा आहे आणि याचे जे 7 ते 8 त्यांनी वेगवेगळे प्रोफाईल बनवले आणि त्याच्यावरनं तो जीवन वेबसाईटवरनं मुलींना लग्नाचं गळ घालत होता.
तर कसा आला हा प्रकार समोर कसा आला?
नाही, ही जी मुलगी आहे, जी विक्टीम जी आहे आमचे गुन्ह्यामधली फिर्यादी, हिचं जीवनसाथी.कॉमवर हिनी पण प्रोफाईल बनवलं आणि मग हे मॅच झाल्यानंतर यांचं चॅटिंग सुरू झालं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी अमेरिकेमध्ये बिझनेस करतोय डायमंड आणि ज्वेलरीमध्ये आणि आपण लग्न करूया. आणि म्हणून मग सुरुवातीला त्यांनी चॅटिंग बिटिंग झाल्यानंतर हिला गिफ्ट म्हणून एक डायमंडचं आर्टिकल पाठवलं चांगलं आणि ते कस्टममध्ये अडकलं हे सांगितलं आणि त्या नावाने काही पैसे काढले. त्याच्यानंतर तो युगांडात असताना, युगांडात आहे मी आणि माझा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मला इमर्जन्सी आता पैसे पाहिजेत, माझ्याकडे जी करन्सी आहे ती चालत नाही आहे, अशा पद्धतीचे बहाणे करून त्यांनी जवळजवळ 13,54,981 रुपये तिच्याकडनं घेतलेले आहेत.
सर, मग याला आरोपीला कशी केली?
तर हे जीवनसाथी.comचं प्रोफाईल बँक अकाउंटमधनं जे ट्रान्सफर झाले ते आणि मोबाईलचं ॲनालिसिस करून पहिला आरोपी आम्ही अटक केला. तर त्याचा चेहरा काही आम्हाला फिर्यादीनी जो दाखवला फोटो, तो आम्ही गुगलवरनं आमच्या टीमने म्हणजे सुरवाडे आणि सानप ह्या दोन टीम आहेत सायबरच्या टीम, यांनी त्याचा पहिला गुगलवरनं चेहरा ट्रेस केला, तो मुलीकडनं व्हेरीफाय करून घेतला आणि नंतर मग ॲनालिसिस करून मोबाईलचं त्याचं लोकेशन काढलं आणि भोपाळमध्ये त्याला अटक केली.
तर किती
दुसरा आरोपी कसा काय अटक केली दुसऱ्या आरोपीला?
तर हा जो पहिला आरोपी अटक झाला त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या आरोपीबद्दल माहिती दिली, त्याच्याकडनं त्याचा फोटोही घेतला आणि त्याच्यानंतर आमची टीम गेली तिथं, वेषांतर करून 2-3 दिवस तिथं राहिले ते. त्याचं कॉल सेंटर असेल असा एक आमचा गेस होता आणि तो सुरवाड्यांचा जो गेस होता आमच्या आयो तो बरोबर निघाला आणि ते कॉल सेंटरपर्यंत पोहोचले. परंतु त्या दरम्यानच तो थारमधनं येत होता आणि त्या लक्षात आलं आपल्या ऑफिसमध्ये काहीतरी गडबड चालू आहे, पोलीस आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला. तर आमच्या टीमनी जवळजवळ 5-6 किलोमीटर त्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि मग त्याला पकडलेला आहे. नंतर
सर, हा जो आरोपी आहे या दोघांना अटक केली, त्याच्यानंतर मग त्यांच्याकडून किती मुद्देमाल हस्तगत केला आणि किती महिलांची फसवणूक केली आहे,
आणि किती महिलांनी आता फसवणूक आणि टोटल अमाऊंट किती आहे?
तर त्याच्या कॉल सेंटरवर रेड जी झाली त्याच्यामध्ये 9 लॅपटॉप, नंतर कॉम्प्युटरशी संबंधित जे राउटर आहेत किंवा हे हेडफोन्स आहेत हे आम्ही ताब्यात घेतले. नंतर त्या मुलीचा जो फसवणूक झालेली रक्कम आहे ती रिकवर केलेली आहे. आणि हा कॉल सेंटर चालवत होता, तसंच एक त्याची वेबसाईट आहे, एक चॅटिंग वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये तो हनी ट्रॅप करतो चॅटिंग वेबसाईटने आणि हे जे जीवनसाथी.comवर बोगस प्रोफाईल बनवून मुलींना फसवतो. तर आतापर्यंत जे प्राथमिक माहिती आहे अजून ही कन्फर्म व्हायची आहे, 30 महिलांपर्यंतचा आकडा असायची शक्यता आहे आणि आकडा जो फसवणुकीचा आहे तो 1 करोडच्या वर जायची शक्यता आहे.
त्यांच्याकडून काय मुद्देमाल हस्तगत केला,
हा मुद्देमाल 9 लॅपटॉप केलेले आहेत.
पैसे वगैरे काही?
मुलीचे जे आता आमच्या फिर्यादीमध्ये जी मुलगी आहे तिचे पैसे रिकवर केलेले आहेत,
बाकीचे कोण फिर्यादी आले का महिला?
अजून आलेले नाही आहेत, येतील तसे आम्ही पुढे कारवाई करू.
आणि याच्यामध्ये सगळ्यांमध्ये त्यांचा जे महिला आहेत, महिलांची फसवणूक झालेली आहे, त्यांच्यासाठी काय आव्हान?
तर महिलांसाठी आणि आमचे आव्हान हेच आहे की हे ऑलरेडी आमच्या CP साहेबांनी ड्राईव्ह सुरू केलेला आहे की सायबर क्राईम किंवा सोशल मीडियाचा जो दुरुपयोग होऊन फसवणूक केली जाते, तर अशा गुन्ह्यांच्या अवेअरनेससाठी आम्ही वेगवेगळे स्तरामधील म्हणजे वृद्ध असतील, कॉलेजच्या मुली असतील, मुलं असतील किंवा सोसायटी असतील यांना आवाहन करत आहोत. आमचे अधिकारी जात आहेत, त्यांना या टाईपच्या गुन्ह्यांबाबत माहिती देत आहेत आणि असं काही जर असेल तर त्यांनी पहिल्यांदा पोलिसांशी संपर्क करावा, त्यामुळं पुढची हानी टळू शकेल.
सर, असा एक प्रकार चालला डिजिटल अरेस्ट आपण चालू आहे, त्याच्याबद्दल काय नाव?
हा डिजिटल अरेस्ट याच्याबद्दल असं म्हणजे मी पोलीस दलाच्या वतीने सांगतो की डिजिटल अरेस्ट हा प्रकारच नाही आहे. असं जर कोणाला डिजिटल अरेस्ट करून कोणी काही फसवणूक करत असेल तर पहिलं काम आहे त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा, जवळच्या पोलीस स्टेशनला.
तर याच्यामध्ये काही अजून आरोपी आहेत?
आतापर्यंत तपासात निष्पन्न झाले 2 आरोपी अटक झालेले आहेत आणि ह्या आरोपीची 22 पर्यंत कस्टडी आहे. ते इंट्रोगेशनमध्ये जे निघेल त्याप्रमाणे पुढचे आरोपी हे केले जातील.
तर हे 9 लॅपटॉप होते, त्या एकटाच आपण दोघंच ऑपरेट करायचे का अजून पण?
नाही, तिथं ऑपरेटर म्हणजे ते कॉल सेंटर आहेत ना, तिथं मुली होत्या ऑपरेटिंगसाठी. नाही नाही, त्यांना नाही, त्यांना आपण साक्षीदार बनवणार.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.